मित्रांनो, एसटी महामंडळात मोठी भरती, जाणून घ्या पदे, पात्रता आणि वेतन. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या अंतर्गत भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. याद्वारे अप्रेंटिस पदाच्या 100हून अधिक रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. यासाठी ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायला असून 13 जानेवारी 2024पर्यंत ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. जेव्हा या भरतीचे सर्व तपशील जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल आणि ITI course केला असेल तर तुमच्यासाठी एक खास संधी आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्या अंतर्गत मोठी भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. ही भरती सातारा विभागासाठी होणार असून नुकतीच एसटी महामंडळाने अधिसूचना जाहीर केलेली आहे. यामध्ये अप्रेंटिस म्हणजे शिकाऊ प्रशिक्षणार्थी या पदाच्या एकूण 145 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. तेव्हा या पदांसाठी इच्छुक आणि पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने करायचा असून 13 जानेवारी 2024 अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तेव्हा या भरतीमधील पदे, पदसंख्या, पात्रता, वेतन आणि अर्ज प्रक्रिया याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मोटर मेकॅनिक वाहन 40 जागा आणि मेकॅनिक डिझेल 34 जागा, मोटर वाहन body builder sheet metal worker 30 जागा आणि ऑटो इलेक्ट्रिशियन 30 जागा व वेल्डरला 2 जागा, टर्नरला 3 जागा व प्रशिक्षण वाहतुकीकरण 6 जागा. एकूण रिक्त पदसंख्या 145 जागा. तर शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार असून उमेदवार किमान 10वी आणि समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असावा याने त्यांनी संबंधित ट्रेडमधील ITI course पूर्ण केलेला असावा. या व्यतिरिक्त सविस्तर पात्रता अधिसूचनेत नमूद केलेली आहे. तर मित्रांनो, वेतन मासिक मोटर मेकॅनिकल वाहन 8050 रुपये, मेकॅनिक डिझेल 7700 रुपये, मोटर वाहन body builder sheet metal worker 7700 रुपये, ऑटो इलेक्ट्रिशियन 8050 रुपये, वेल्डर 7700 रुपये व टर्नर 8050 रुपये, प्रशिक्षण व वाहतुकीकरण 7700 रुपये. तर नोकरी ठिकाण सातारा. अर्ज पद्धती ऑनलाईन आणि ऑफलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख 13 जानेवारी 2024. अर्जाची प्रत ऑनलाईन पाठवण्यासाठी पत्ता: विभाग नियंत्रण कार्यालय, 7 स्टार बिल्डिंगच्या मागे, एसटी स्टँडजवळ, रविवार पेठ, सातारा.